देशशिरवाडे येथे बस थांब्यासाठी नागरिकांचे तीव्र आंदोलन. देशशिरवाडे बस थांबा असूनही एस टी बसेस थांबत नसल्याने संतप्त शाळकरी विद्यार्थी आणि गावकऱ्यांनी आज एक मे रोजी देशशिरवाडे येथे जनआक्रोश आंदोलन केले. बस न थांबल्याने त्रस्त झालेल्या नागरिकांनी महामंडळाच्या अनेक बसेस थांबवून निषेध व्यक्त केला.
दोन हजार चोवीस तर दोन हजार पंचवीसपासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय. नाशिक विभाग असेल, धुळे विभाग असेल, नंदुरबार विभाग असेल, वेळोवेळी पत्र पण दिलेले आहेत आमच्याकडे, त्यांच्याकडे रिटर्न त्यांचे ओ सी वगैरे पण आहेत. त्यांनी ऑनलाईन थांबा देऊ, त्याच्यासाठी ऑनलाईन प्रोसेसला पंधरा वीस दिवस महिना किमान लागेल. त्यांनी ज्या आम्हाला सूचना दिल्या होत्या त्या आम्ही सर्व पालन केलं, परंतु ते कोणत्याही प्रकारची म्हणजे जे सूचनाचं त्यांनी दिल्या होत्या त्या सूचनाचं कोणत्याही प्रकारचं पालन होत नाही. आणि वेळोवेळी ते बोलता की आम्ही कारवाई करू. गेल्या एक वर्षापासून ते कारवाई करतायत. जी गाडी थांबली नाही का तिचं तिकीट नंबर द्या, तिचा हे नंबर एस टी नंबर द्या, बिल्ला नंबर द्या, बॅच नंबर द्या, कोणत्याही प्रकारची कारवाई आजपर्यंत केलेली नाही. आणि जर परत आम्ही आत्ता तूर्त ते त्यांचे कोणी प्रतिनिधी, कामगार प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही पाच दिवसाचा सात दिवसाचा परत आम्ही हे करतो. आणि जर हेच प्रकार चालू राहिले तर याच्यापेक्षा आठ ते दहा पटीने तीव्र आंदोलन होईल आणि त्या आंदोलनात सर्वस्व जबाबदार एस टी प्रशासन, महामंडळ आणि विभागीय जे काही कोणी अधिकारी असतील ते जबाबदार राहतील.
राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या देशशिरवाडे येथे बस थांबा असूनही नंदुरबार, नवापूर, नाशिक डेपोच्या बसेस थांबत नाही. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. एका बस चालकाने तर सरपंचांच्या अंगावर बस चालवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे.
घ्या, एक मिनिट ऐकून घ्या, तुम्हाला त्याचा ड्रायव्हर पण कळून जाईल. आम्ही आता इथं डिपार्टमेंटचे माणसं पण आलेले आहेत, ऐकून घ्या ना.
थोडक्यात सांगायचं
आम्ही रीतसर त्याच्यावरती एफ I R नोंदणार. चिरडून मारण्याचा प्रयत्न केला, तेही प्रथम नागरिकाला, प्रथम नागरिकाला संविधानिक पद्धतीने गाडी थांबवत असताना सुद्धा गाडी खाली घेऊन चिरडून मारण्याचा प्रयत्न केला, याच्यावरती आम्हाला एफ I R नोंदायची आहे.
आता बरोबर
आता त्याने आणि आम्ही गावाच्या वतीने केस टाकू, तो लढत बसेल. तुम्ही कार्यवाही करा नाही तर नका करू, आम्ही बघून घेऊ.
साहेब,
गावकऱ्यांनी बसस्थानक बांधून शासनाच्या नियमांचे पालन केले. आदेश आणि परिपत्रक असूनही बसेस थांबत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. या पार्श्वभूमीवर आज नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करत लवकरच बसेस थांबविण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
गवई झाली ते मान्य आहे, पण याच्यानंतर आम्ही स्वतः एस टी महामंडळ कर्मचाऱ्याकडनं एक सबसेल तुम्हाला एक सांगणं आहे, तुमच्याकडे चार विभाग धुळे विभागाचं परिपत्र आहे, ते मी स्वतः तुम तुमच्या व्हॉट्सअपवर पाहिलेलं आहे आणि ते चारही विभागाचे गाड्या इथे थांबतील असे आम्ही प्रांजळ मताने तुम्हाला गवई देतो. पण याच्यानंतरही मी पिंपळनेर वाहतूक नियंत्रक कक्षाला सांगेल की प्रत्येक गाडीच्या लॉकसीटवर शिरवाडे हा थांबा लिहून देणे असं कारवाई तिथे सांगतो. आणि तुम्हाला काही अडचण आली, एखादी गाडी नाही थांबली आणि तुमच्याकडे प्रवासी आहेत आणि गाडी थांबलीच नाही किंवा शालेय विद्यार्थी आहेत, त्या गाडीचा नंबर द्या, त्या गाडीवर तात्काळ तात्काळ म्हणजे अवघे दहा ते पंधरा मिनिटात कारवाई होणार अशी मी तुम्हाला गवाही देतो. फक्त आता एकच, सगळ्या गाड्या मार्ग व्हावा हीच मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
नाही, यांची मागणी होती देशशिरवाडा थांबा. यांचं पत्र बी दिलेलं आहे यांनी. हां, त्याचा आदेश झालेला आहे. तिथे कंट्रोलर त्याच्यावर सूचना देऊन साक्री, नवापूर, अक्कलकुवा, नंदुरबार हे नाशिक जाणारे गाड्या यांना सूचना देतो वारंवार का देश शिरवाड्यात थांबा. आता पंचवीस ते तीस गाड्या आहेत देश शिरवाड्याला थांबतील. पिंपळनेर कंट्रोलर तिथे सूचना देऊन प्रवाशांची सोय करणार. पत्र वगैरे लावलेलं आहे तिथे, पत्र दिलं होतं, पत्र लावलेलं आहे. बाकीचे काही लोक, काही चालक ऐकत नाही. जर ते नाही थांबले तर त्यांच्यावर रीतसर नाही, त्यांच्यावर रीतसर नंबर देऊन रिपोर्ट होईल. आणि हे असं आश्वासन देतो मी. नाही, नाशिकहून येताना बी आम्ही सांगू त्यांना का देशशिरवाडा थांबा, रीतसर थांबा बुवा.
यावेळी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे P S I Bhushan Shewale व पोलीस कर्मचारी, सरपंचासह स्थानिक नागरिक व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
हात जोडून विनंती आहे की म्हणजे विनंती वजा मी इशारा देत आहे, जर प्रेमात नाही झालं तर आम्ही शांततेत स- संवैधानिक पद्धतीने आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि आंदोलनात सर्वस्व जबाबदार एस टी प्रशासन आणि अ, तिथले कर्मचारी आणि ते अधिकारी असतील याची त्यांनी अ, आणि आज एवढंच नाही, नवे नवे तर आमच्या गावाचे प्रतिनिधी अविनाश सोनवणे सरपंच आहेत, त्या सरपंचांवरती त्यांनी म- अ, अ, विद्यार्थी शालेय विद्यार्थी जात होते, त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणतात असं समोर आहे अंगावरती, ही कोणती पद्धत झाली, कोणती मुजोरीपणा झाली. आणि वेळोवेळी आमचं गाव राष्ट्रीय महामार्गावरती एस टी जेवढे एस टी डिपार्टमेंट महाराष्ट्राचं अपघात राहिलं तर आमचं गाव आधी असतं, सहकार्याला मदतला सर्व. आणि प्रशासन जर आमचं आंतरराष्ट्रीय गाव महामार्गावरती राहून असेल, जर असं प्रशासन आम्हाला वागणूक देत असेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे. एकीकडं देशशिरवाडे गाव आहे, नॅशनल अ, ताराबाद अ, नॅशनल हायवे हा ताराबाद पिंपळनेर हा रस्ता आहे, नाशिक हायवे, या यावरती आमचं देशशिरवाडे गाव. आणि विशेष म्हणजे अ, पिंपळनेर पिंपळनेरच्या हाकेच्या अंतर दोन ते अडीच किलोमीटरवर आमचं एक गाव आहे. तर शासनाची याची ल- लवकरात लवकर दखल घ्यावी आणि आम्हाला आमच्या गावाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. एकीकडे शासन म्हणतं मुलींना शिकवा, विद्यार्थ्यांना शिकवा आणि ज्येष्ठ नागरिकांना एस टीचा प्रवास मोफत देऊ, आणि दुसरीकडं एस टीच थांबत नाही, म्हणजे मग करायचं तरी काय, सर्वसामान्याने करायचं तरी काय, असा कुणातरी म्हणजे अ, सर्वसामान्यांना प्रश्न पडतो आणि म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे कुठेतरी असं वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साक्री, अक्कलकुवा, नंदुरबार आणि नवापूर या चार डेपोच्या गाड्या शिरवाड्यामध्ये स्टॉप दिलेला आहे रीतसर, या थांबत नाही.
वरून आमच्या सरपंच साहेबांनी त्या गाडीला हात देण्याचा प्रयत्न केला तर त्या गाडी ड्रायव्हरने त्यांच्या अंगावर गाडी घातली. म्हणजे हे चिरडून मारण्याचा प्रयत्न आहे का? मग आम्ही संविधानिक मार्गाने त्यांना थांबवतोय तरी थांबत नाही. डिपार्टमेंटने आदेश केलेला आहे तरी सुद्धा थांबत नाही. म्हणजे ही कोणाची मुजुरी आहे? पोलीस स्टेशनला पण निवेदन दिलेलं आहे. देशशिरवाडे वेळोवेळी तांबा देऊन सुद्धा बोर्ड लावायला सांगितला विभागाने, तो बोर्ड लावलेला आहे, सर्व काही आहे, तरी तुमच्या एस टी बसेस थांबत नाही. याच्यावरती काय कार्यवाही करणार ते आम्हाला सांगा.